हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता झालेली आहे सकाळी सकाळी आपल्या कामाची सुरुवात. तर सर्वात आधी आपली कामं म्हटलं चला आता स्वयंपाक वगैरे तसा माझा झालाच होता, फक्त मला डाळ फोडणी घालायची राहिलेली होती बाकी. तर इथे डाळ घेतलेली आहे फोडणी घालायला आणि आपले सकाळचे स्वयंपाक जो असतो तो झालेला आहे सर्व. असे चालू आहे आपले कामं, सर्वजण आपापल्या कामाला लागलेले आहेत. आणि मी पण आता सगळं स्वयंपाक वगैरे आटोपला की जेवायचं वगैरे सर्वांचं पाहते, कारण केदारला पण स्कूलला जायचं होतं, त्याचा पण टिफिन वगैरे रेडी करून देते आणि त्याला जेवायला पण देते. म्हणजे तो जेवण केलं म्हणजे तो जेवण करून शाळेमध्ये निघून जातो आणि मग माझे बाकी कामं घरामधले होत राहतात. आणि किती कामं आपण कितीही लवकर लवकर कामं आटोपण्याचा प्रयत्न केला तरीही आपल्याला कामाला जितका उशीर व्हायचा आहे तो होतेच आणि स्वतःचं आवरायचं राहून जाते. तर मी आता सर्वात अगोदर स्वयंपाक करून घेतला आणि आता इथे स्वयंपाक करताना जो आपला पसारा होतो घरामध्ये सर्व आवराआवर करून घेते लगेच. स्वयंपाक करता करताच माझं असं चालू असते पटापट आवराआवर करणं. आणि मी इथे स्वयंपाक करताना एक गडवा माझा स्पेशल भरून ठेवत असते पाणी पिण्याचा. तर कामं करता करता मग मी पाणी पण पित राहते, कारण आपण तसं स्पेशल आपण पाणी जर पितो म्हटलं तर कामाच्या धावपळीमध्ये आपलं लक्ष नाही राहत. तर मग मी माझा गडवा बाजूलाच भरून ठेवते आणि पाणी पिते, कारण मला पाणी भरपूर प्यायची सवय आहे. मी ते कशाही प्रकारे कामं करताना माझं पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवते पिण्याचं. तर म्हटलं चला आता स्वयंपाक वगैरे आटोपलाच होता तसा, तर मग आपले स्वयंपाकाचे जे आपण लागणारे साहित्य आहे ते काढून ठेवतो, ते सर्व इकडे तिकडे ठेवल्या जातात. तर मग ते आवरून घेतले इथंच. आणि केदार पण स्कूलमध्ये जाण्यासाठी रेडी झाला होता, त्याला पण मी जेवायला बोलवलं इकडे आता. तर मग त्याला ताट वाढून देते आणि जेवायला देते. आणि बघा घरामध्ये नुसता गोंधळ सुरू असते आमच्या स्वामिनीचा. तिचा किती ओरडा चालू राहते घरामध्ये, आपण कामं करत राहतो आणि तिचा नुसतं गोंधळ असतो. तर कधी कधी खूपच जोराजोरात ओरडत राहते ती आणि आम्हाला आवडते सुद्धा तिचं असं ओरडणं. असं कसं आहे, लहान मुलं घरात असली म्हणजे घर कसं गजबजल्यासारखं वाटतं आणि खूप मस्त प्रसन्न वाटतं घरामध्ये लहान मुलं असले म्हणजे. आणि कितीही कुणाला टेन्शनही असलं तरी ते आपल्याला टेन्शनसारखं वाटत नाही, मुलांमध्ये वेळ चालला जातो. तर चला आता केदार जेवण करते. आणि इथे बघा मम्मीने फळं आणले होते, 2-3 दिवस झाले होते फळं आणले होते, ॲपल आणि रेड ॲपल, ग्रीन ॲपल असे आणले होते.
तर ते तसेच राहिले. कसं आहे, मुलं त्यांना कट करून दिल्याशिवाय मुलं काही खात नाही. तर मग माझं आता लक्ष गेलं, ग्रीन ॲपल तसाच राहिलेला होता एक. तर म्हटलं चला आता आधी कट करून घेते. आणि केदारला पेरू पण कट करून द्यायचा होता टिफिनमध्ये. त्याला दुपारच्या जेवणासाठी मी फ्रूट देत असते, कारण तो सकाळी जेवण पोट भरूनच जेवण करून जाते शाळेमध्ये आणि दुपारी मग त्याला फ्रूट वगैरे असते टिफिनमध्ये, तर ते पण द्यायचे होते. म्हटलं चला आधी ग्रीन ॲपल जे आहे ते कट करून घेते. तर सर्वांना आता एक एक पीस सर्वांना ॲपलचं देते. आणि मुलांना कसं आहे, आपण जोपर्यंत त्यांना चिरून त्यांच्या हातामध्ये देत नाही तोपर्यंत मुलं कधीच फ्रूट खात नाही. तर मग आता सर्वांना एक एक सर्वांना खायला लावते आणि मग नंतर बाकी थोड्याफार गप्पा पण होतात. एवढ्या टाईमामध्ये मी माझी कामं बाजूला ठेवून इथे मुलांसोबत सर्वांसोबत गप्पा करतच बसते थोडा वेळ. म्हणजे सकाळपासून जे आपण उठतो तेव्हापासून आपण बसतच नाही, कामातच राहतो. तर मग जेव्हा मुलं जेवायला वगैरे बसतात थोडेसे, तर तेव्हा मग मी त्यांना घेऊन बसते, अशी त्यांच्याशी गप्पा करते. आणि हे बघा, स्वामिनीला पण देत आहे, तिचं पण चालू आहे धिंगाणा, नुसतं मस्त्या करत राहते ती. तर तिच्याशी पण आम्ही गप्पा करत राहतो. तर कसं आहे, मुलांना फळं देणं, खाऊ घालणं खूप आवश्यक असते. पण मुलं स्वतःहून कधीच खात नाही, त्यांना आपण जेव्हा देतो तेव्हाच ते फळं खातात. तर इथे आमच्या आर्यन, इथे बाजूला माझे आर्यन आहे. आर्यनचं काय चालू आहे, आर्यन म्हणत आहे व्हिडिओ सुरू आहे का? तर मी त्याला नाही म्हटलं, कारण मग व्हिडिओ सुरू आहे असं म्हटलं की मुलं खूप लाजतात आणि व्हिडिओ समोर येत नाही. तर मग असा व्हिडिओ सुरूच ठेवला होता. आणि माझी चालू आहे कामं, आता जे स्वयंपाक वगैरे झाल्यानंतरचे कामं जे आहे ते आपले आता आवराआवर पण सुरू आहे. केदारला टिफिनमध्ये आपला टिफिन त्याच्या बॅगमध्ये टाकून दिला, बॉटल टाकून दिली. जेव्हा आपण त्यांना स्वतः बॉटल बॅग देतो तेव्हाच मुलं नेतात, नाहीतर नेत नाही. मग म्हटलं चला आता घर वगैरे आवरायला घेऊ. याचं केदारचं सर्व रेडी झालेलं होतं, तर घर पण आवरायला घेतलं. आता इथे मस्तपैकी घरातला जो पसारा आहे पूर्ण घरामध्ये, मुलं कसं सोफ्यावर बसले की सोफ्यावरचं सर्व बेडशीट वगैरे, ज्या कवर आहेत सोफ्याच्या त्या काढून ठेवतात, तर त्या पण आवरून घेते. जितकी वस्तू तिथं ठेवून देते एकदाचं, म्हणजे मग दिवसभर पसारा होत नाही. आता म्हटलं सोफा आवरून झाला की बस मुलांच्या बॅगा वगैरे व्यवस्थित ठेवते, कारण ते पण स्कूलला जातील, त्यांच्या बॅगा एक साईडला ठेवते. आणि इथे बघा कपडे लावून घेतले मशीनमध्ये आणि खूप गंद पाणी निघत होतं कपड्यांचं. तर मग मी तुम्हाला दाखवते आहे बघा किती छान गंद पाणी निघालेलं आहे. सर्व कपडे मस्त स्वच्छ करून घेते. मशीन होते तोपर्यंत माझी आवराआवर होऊन जाते. तर इकडे मशीन लावून दिली आणि माझा आता इकडे समोरचा हॉल वगैरे आवरून झाला होता. तर मधातली रूम घेतली मी आवरायला.
राहिलं तर बरोबर, नाही तर तिघी मायलेकी ठोकतो तुम्हाला.
बाई, तुले ठोकतो म्हणते ना, तुले ठोकतो
पाय ना, ठोकतो तर सही. मला जर आता पसारा दिसला.
तुला मारतो म्हणते.
माझे कपडे नाही म्हणा आई म्हणा, माझे कपडे थैलीत आहे म्हणा माझ्या. सांग आई. हे, याच्यात मी ठेवले.
बाय आई.
कोणाचे कपडे?
बाय तर कर.
तुझे कपडे कुठे आहे?
आई. आता हे दोन दोन मित्र मला अंघोळी लागतात.
खराब नाही करू बेटा आता, हा?
बाप्पा, ऐकलं? ऐकलं का? आधीच नाही ऐकत, ते कुठून ऐकत? आज तुम्हाला दोन दोन मित्र देणार आहे मला अंघोळी.
ते बाय.
काय
काय म्हणताय?
दोन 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 मित्र देणार अंघोळी.
नाही.
देखिए, फ्रेंडशिप.
नाही.
मेरे पास दो ही मिलेंगे.
स्वामी, व्यायाम कर.
एक पीस आर्यन ने बनाया है, गौरी
व्यायाम कर. आई कशी करते व्यायाम?
आर्यन, कैमरे के पीछे बोले.
हॅलो बाबा. हॅलो बाबा.
कॅमेरामॅन.
कोणतरी पाहिलं तुम्ही असं का असं बघून पाहिजे असं म्हणतो.
हा, ते तो त्यानं तेही पुसलं ना, एवढा बदमाश आहे तो.
हो का?
मग. हे कधी येते काय बाईचं ब्रश?
अरे बापरे.
क्वांटिटीमध्ये. चला तर आता मस्तपैकी आता बुड्डीची बाल खाऊ आपण. आणि गौरीने आणले आहे बुड्डी के बाल विकत. तर चला मग आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.